नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण येवल्यातील कोटमगाव विठ्ठलाच्या संदर्भात. आमदार पंकज भुजबळ यांच्या शुभ हस्ते कोटमगाव विठ्ठलाची या ठिकाणी महापूजा संपन्न झाली. नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्यातील प्रति पंढरपूर म्हणून ओळख असलेल्या कोटमगाव विठ्ठलाचे येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आमदार पंकज भुजबळ यांच्या हस्ते महापूजा संपन्न झाली. येवला तालुक्यातील कोटमगाव विठ्ठलाचे या ठिकाणी शेकडो दिंड्या दाखल होत असतात. तसेच या ठिकाणी एक दिवसीय यात्रा उत्सव देखील मोठ्या प्रमाणात भरत असतो. महापूजेच्या वेळी सरपंच काकळीज यांच्यासह मंत्री छगन भुजबळ यांचे स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा number 41, Ambedkar shopping centre, Vinchur road, शिवसृष्टीजवळ, येवला.